नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे उपवासाचे राजगिराच्या लायाचे लाडू. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. राजगिराचे लाडू बनवण्यासाठी मी साहित्य सांगत आहे. 2 वाट्या राजगिरा घेतलेला आहे. राजगिराच्या लाया आहेत, मार्केटमध्ये सहज मिळतात. 2 पेले राजगिरा, 1 पेला शेंगदाणा आहे आणि 1.5 वाटी गूळ आहे. चणे शेंगदाण्यावाल्यांकडे सहज मिळतात राजगिराच्या लाया. त्यांच्याकडे बघा, काही काही जणांकडे वर्षभर मिळतात, तर कधी कधी मिळत नाही. तर चणे शेंगदाण्यांकडे जाऊन विचारा की तुमच्याकडे राजगिराच्या लाया आहेत का, तर तुम्ही ते घेऊ शकता त्यांच्याकडून. कढई मी गरम करत ठेवलेली अगोदर, स्लो करत आहे गॅस. सर्वात प्रथम राजगिराचे लाडू बनवण्यासाठी मी शेंगदाणे 1 पेला घेतलेले आहे, ते भाजून घेत आहे. मीडियम फ्लेमवर छानपैकी खरपूस भाजायचे आहेत शेंगदाणे. स्लोच गॅसवर भाजा शेंगदाणे, कारण का जर तुम्ही फास्ट गॅसवर शेंगदाणे भाजलात तर आतून कच्चे राहतील, बाहेरून तुम्हाला लालसर दिसतील पण आतून कच्चे राहतील आणि लाडू जास्त दिवस टिकणार नाही. आणि राजगिराचे लाडू 1.5 ते 2 महिने छानपैकी टिकून राहतात. एअरटाईट कंटेनरमध्ये हे राजगिराचे लाडू ठेवून द्या. 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे शेंगदाणे छानपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे राजगिराचे उपवासाचे लाडू तुम्ही लहान मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता किंवा त्यांना सकाळी असाच लाडू द्या. हा राजगिराचा उपवासाचा लाडू त्यांनाही आवडेल आणि त्यांचंही पोट भरेल. आणि थोडे थोडे क्वांटिटीमध्येच तुम्ही हे लाडू बनवा. तुम्ही बघू शकता शेंगदाणे छानपैकी खरपूस भाजलेले आहे. आता आपण प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. मी प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेत आहे आणि पूर्णपणे हे शेंगदाणे थंड होऊ दे. मी कढईमध्ये राजगिराच्या लाया जे 2 पेला घेतलेल्या आहेत त्या मी भाजून हलकसर भाजून घेणार आहे, कारण का राजगिराच्या लाया ऑलरेडी भाजलेल्या असतात. मी एखाद मिनटं भाजून घेणार आहे राजगिराच्या लाया. गॅस आपली स्लोच ठेवायची आहे, फास्ट करायचं नाही आहे. आणि तुम्ही उपवासामध्ये काय काय पदार्थ तुम्ही बनवले ते तुम्ही मला नक्की कमेंटद्वारे सांगा. 2 मिनिटं मी या राजगिराच्या लाया छानपैकी भाजून घेतल्या आहेत, गरम झालेल्या आहेत. आता आपण परातीत ट्रान्सफर करून घेऊया. परातीत काढून घेत आहे.
आणि गॅस आपला बंद करायचा आहे. राजगिराच्या लाया पूर्णपणे परातीत थंड होऊ दे. मी पसरवत आहे जेणेकरून गरम वाफ रिलीज होईल. राजगिराच्या लाया ज्या आपण चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत 2 मिनटं, ते पूर्णपणे थंड व्हायला पाहिजे. आता हे पूर्ण थंड करत आहे राजगिराच्या लाया. शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. आता मी मिक्सरला ग्राइंड करणार आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलेले आहे. आता मी ग्राइंड करत आहे. थोडं थोडं स्टॉप करूनच ग्राइंड करा. का एवढं बरोबर झालेलं आहे, जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही आहे. आता मी भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. हे शेंगदाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. आता मी परातीत काढून घेत आहे. सगळं मिक्स करत आहे या राजगिराच्या लायामध्ये जे आपण छानपैकी भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट आणि लाया छानपैकी मिक्स करत आहे. 1.5 वाटी गूळ घेतलेला तो मी परातीत घालत आहे. आता मी हे सर्व काही राजगिराच्या लायांमध्ये शेंगदाणे, राजगिराचे लाया आणि गूळ सगळं काही मिक्स करत आहे, एकजीव करत आहे. राजगिराच्या लाया, गूळ आणि शेंगदाणे छानपैकी मिक्स झालेले आहेत. राजगिराच्या उपवासाचे लाडू चांगलं बाइंडिंग यावं लाडूला म्हणून मी मिक्सरला ग्राइंड करणार आहे. थोडं थोडं घेऊनच मला ग्राइंड करायचं आहे. हे बघा, थोडंसंच घेतलेलं आहे जेणेकरून चांगलं बाइंडिंग होईल. आता मी हे मिक्सरला पल्स मोडवर 2 वेळा मी ग्राइंड करणार आहे. उलट्या साईडने आपल्याला ग्राइंड करायचं आहे 2 वेळा, जास्त नाही. थोडं थोडं थांबूनच करा. बघा, मी 2 वेळा पल्स मोडवर ग्राइंड केलेलं मिक्सरमध्ये. आता मी परातीत काढून घेत आहे. हे आपण चेक करायचं जर लाडू वळतोय की नाही करून. जर नाही वळत असेल तर असं तुपाचा वापर करायचा आहे. हे बघा, लगेच वळत आहेत, म्हणजे बरोबर ग्राइंड झालेलं आहे. हे बघा, आता दुसऱ्याही बॅच पण तसंच ग्राइंड करायचं आहे पल्स मोडवर 2 वेळा. हे बघा, मी 2 वेळा पल्स मोडवर ग्राइंड केलेलं मिक्सरमध्ये. आता मी परातीत काढून घेत आहे. मिक्सरला छानपैकी ग्राइंड केलेलं राजगिराच्या लाया, गूळ आणि शेंगदाणे म्हणजे लाडू चांगलं बाइंडिंग होण्यासाठी मी मिक्सरला ग्राइंड केलेलं. तुम्ही बघू शकता ह्याचा छानपैकी गोळा होत आहे, म्हणजे लाडू होत आहे, म्हणजे आपलं ग्राइंड बरोबर झालेलं आहे. हे बघा, आता आपण ह्याचे लाडू बनवून घेऊया. जर तुमचे लाडू वळत नसतील तर तुम्ही हलकंसं तुपाचा वापर करा, पण जे तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे ते बरोबर आहे. आता आपण ह्याचे लाडू बनवून घेऊया. लाडू बनवताना पहिलं कुस्करून घ्या थोडं थोडं आणि मगच लाडू बनवायचे. मला जेवढा हवा आहे तेवढं मी घेत आहे. हे बघा, सहज लाडू होत आहे आणि हे तुमच्या मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकतात. हा राजगिराचा लाडू लहान मुलंच काय, मोठ्या मुलांनाही किंवा मोठ्या माणसांनाही हा राजगिराचा लाडू आवडेल. हे बघा, छानपैकी लाडू झालेला आहे. मी मीडियम आकाराचाच लाडू बनवलेला आहे, जेणेकरून लगेच खाता येईल. जास्त मोठाही नाही, जास्त लहानही नाही. हे बघा, अजून एक लाडू दाखवते तुम्हाला. परत सगळं काही मिक्स करा थोडं थोडं आणि मग त्याचे लाडू बनवूया. हे बघा, कोणी मदतीला असेल लाडू वळवण्यासाठी तर त्यांची मदत घेऊ शकतात, जेणेकरून लवकर होतील. हे बघा, अशा प्रकारे सगळे सगळे लाडू बनवून घेऊया. उपवासाचे राजगिराचे लाडू तयार झाले आहेत. टोटल 23 लाडू होतात. 2 कप राजगिरा आणि 1 पेला शेंगदाणे आणि 1.5 वाटी गूळ ह्याचे 23 लाडू होतात. उपवासाचे राजगिराचे लाडूची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. God bless you. हे बघा, छानपैकी लाडू तोडून देते, दाखवते तुम्हाला का छानपैकी झालेले आहे हे लाडू. तुम्हाला संपूर्ण रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you.